एका व्यापाऱ्याच्या घरावर सशस्त्र दरोडा टाकून तब्बल 35 ते 40 तोळे सोने आणि रोख 20 ते 22 लाख रुपये लुटण्यात आले. कंधार तालुक्यातील कौठा येथे ही घटना घडली. मध्यरात्री 6 दरोडेखोर बोलेरो गाडीतून उतरले. घरात प्रवेश करत असताना हे दरोडेखोर CCTV मध्ये कैद झाले. गजानन येरावार यांचे कृषी साहित्याचे दुकान आणि त्याच ठिकाणी मागे त्यांचे घर आहे. गॅस कटरने लोखंडी चॅनल गेटचे कुलूप तोडून नंतर दरवाजा तोडून दरोडेखोरांनी घरात प्रवेश केला. घरात शिरताच त्यांनी तलवार आणि खंजरचा धाक दाखवला. येरावार आणि त्यांची पत्नी आणि 2 मुले त्यावेळी घरी होते. येरावार यांना मारहाण करून घरातील सोने व रोख रक्कम लुटून दरोडेखोर बोलेरो गाडीतून पसार झाले. प्रचंड दहशतीखाली असल्याने सकाळी उशिराने पोलिसांना कुटुंबाने माहिती दिली. पोलीस तपास सुरू असून दरोडेखोरांचा सुगावा पोलीस शोधात आहेत. मुख्य रस्त्यावरील घरात शिरून दरोडेखोरांनी लूट केल्याने कंधार तालुक्यात दहशत पसरली आहे.
गाडी
हो.
आणि दुसऱ्याचे
गाडीतच आले आणि गाडीतच गेले.
ती गाडी ही
ही ही ही ही पांढरी गाडी.
बोलेरो.
हो.
लावा ते लावा.
आणि त्याचा नंबर डिटेक्ट होतोय का बघा ना.
MH 38 KK किंवा
ते बटन दाबा, त्याचं बटन दाबा.
ते क्लिअर करता येतो ना.
AA आहे का ते?
त्या दाबलं होतं ना.
त्याला ती चाबी गवसना गेली, त्याला चाबी मागलं ते CCTVचं हे कुठं आहे म्हणून.
सगळे टाक, सगळे टाक, टाक सगळे.
नंतर जाता मग.
हो, चाबी नका.
ते कॅमेराचं एक होतं बघ, बंद झालं.
नाही, ते अंधारात होते, अंधारात.
अच्छा, बंद.
चेहरे बघितले का तुम्ही?
एकाला जुत्ती होती बघा एकाला.
1, 2, 3, 4, 5, 6. अरे पण ते घेऊन गेलेलं सामान कुठं आहे? एवढे पैसे वगैरे जर असतील तर.
सर, ते सांगतात त्या प्रसाद असं नेताना ते दिसत नाही.
हा.
बस.
एवढं तर काय घेऊन जायला दिसत नाही काही ते.
हो, ते दुसऱ्या दुसऱ्या
ठीक आहे, ठीक आहे.
किती माल आहे पिशवीमध्ये?
तिकडे.